नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जप कसा करावा. या नियमाने जप केला तरच जपाचे पूर्ण फळ मिळते. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या साधनेला खूपच महत्त्व आहे आणि त्यामध्ये नाम जपाला तर एक वेगळेच महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार योग्य म पद्धतीने मंत्र जप केल्यामुळे आपल्या संसारामध्ये आपल्याला सुख शांती प्राप्त होते आणि मोक्ष प्राप्तीसाठी नामजपाला खूपच महत्त्व आहे. परंतु अनेक लोकांना माहिती नाही की जप कसा करावा, जप करण्याचे महत्त्व काय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जप कसा करावा आणि जप केल्यानंतर संसारामध्ये आपल्याला कोणते सुख प्राप्त होते आणि जप कसा करावा हे आपण पाहणार आहोत. जप म्हणजे कोणत्याही मंत्राची किंवा भगवंताच्या नावाची पुनरावृत्ती करणे होय. जो शब्द देवी देवतांच्या स्तुतीसाठी निश्चित केलेला आहे त्या शब्दाच्या समूहाला मंत्र असे म्हणतात. प्रामुख्याने जपाचे तीन प्रकार आहेत. स्वर जप, शाब्दिक जप हा हळूहळू बोलून केला जातो, लोकांना ऐकू येत नाही अशा पद्धतीने तो जप केला जातो. मानसिक जप केल्यामुळे आपली जीभ आणि ओठ हलत नाहीत. मानसिक जप मनातल्या मनामध्ये केला जातो. जप करताना आपण कोणत्याही प्रकारची हालचाल करू नये, तसेच रागवू नये, बोलू नये आणि मनामध्ये कोणतेही चुकीचे किंवा वाईट विचार आणू नये. त्यामुळे जप केल्याचा कोणतेही फळ आपल्याला मिळत नाही. जप करण्याची सर्वोत्तम वेळ ही निश्चित स्थिती ठरलेली असते. त्या प्रमुख वेळेला जप केल्यामुळे आपल्याला चांगले फळ मिळते आणि तो जप हा धार्मिक मान्यतेनुसार जप विशेष काळ आणि महिना, तिथी, नक्षत्र लक्षात घेऊन केला जातो आणि याच गोष्टींचे पालन करून जप केला तर त्याचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळतो. जप हा अश्विन, वैशाख, कार्तिक, माघ, मार्गशीर्ष, फाल्गुन आणि श्रावण या साधनेसाठी हे महिने खूपच शुभ मानले जातात. जप करण्याची तिथी म्हणजे पौर्णिमा, पंचमी, द्वितीया, दशमी, सप्तमी आणि त्रयोदशी या तिथी जप करण्यासाठी खूपच शुभ मानल्या जातात. मंत्र जपासाठी शुभ दिवस म्हणजे शुक्रवार, बुधवार, रविवार आणि गुरुवार हे मंत्र जपासाठी खूपच शुभ दिवस मानले जातात. तसेच मंत्र जपासाठी सर्वोत्तम नक्षत्र म्हणजे पुनर्वसू, हस्त, तिन्ही, उत्तरा, श्रवण, रेवती, अनुराधा हे मंत्र सिद्धी जपासाठी सर्वोत्तम नक्षत्र आहेत.
मंत्र जप करत असताना लोकरीपासून बनवलेले आसन हे सर्वोत्तम मानले गेलेले आहे. जप करत असताना तिचे आपल्याला फळ चांगल्या प्रकारे मिळण्यासाठी जपमाळ ही नेहमी रुद्राक्षाची किंवा तुळशीची जपमाळ वापरावी. या जपमाळेने जप केल्यास तो सर्वोत्तम मानला जातो. मंत्र जप करत असताना आपल्याला याच शुभ दिशांना तोंड करायचे आहे. मंत्र जप करत असताना वेळेला आणि दिशेला खूपच महत्त्व आहे. त्यानुसार तुमची बसण्याची स्थिती ही ठरत असते. जर तुम्ही सकाळी लवकर मंत्र जप करत असाल तर तुमचे तोंड हे पूर्वेकडे असावे आणि तुम्ही जर संध्याकाळी मंत्र जप करत असाल तर तुमचे तोंड हे नेहमी पश्चिमेकडे असावे. असे जप केल्यामुळे त्याचे फळ आपल्याला चांगले मिळत असते. तसेच मंत्र जप करत असताना जपमाळ कशी असावी हे आपण कोणत्या देवतांचे नावाचे जप करणार आहोत हे लक्षात घेऊनच आपण जपमाळेची निवड केली पाहिजे. आणि त्यामध्ये भगवान शिवांच्या मंत्रांचा जप करत जर आपण करत असेल तर त्यासाठी रुद्राक्ष जपमाळ वापरावी आणि आपण जर देवी लक्ष्मीच्या नामाचा जप करत असेल तर कमलगट्टाची जपमाळ नामजप करत असताना वापरावी. सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे मंत्र उच्चार करण्यापूर्वी आपल्याला हे काम करायचे आहे. मंत्र जप केल्यानंतर जल शिंपडले जाते. नामजप केल्यानंतर पाण्याला स्पर्श करणे हे वर्ज्य आहे. त्यामुळे नामजप करण्यापूर्वी शुद्ध पाण्याने भरलेले भांडे आणि एक चमचा सोबतच ठेवावा आणि मंत्र म्हणण्यापूर्वी हाताला जल हातात जल घेऊन मंत्रांचा संकल्प घेऊन जल अर्पण करावे. तसेच मंत्र जप करण्यापूर्वी आपल्याला देवाचे ध्यान करणे खूपच महत्त्वाचे आहे. तसेच मंत्र जप पूर्ण झाल्यावरती आपण ज्या आसनावर बसलेलो आहोत ते एक एका बाजूने उचलून त्या आसनाच्या खाली चमच्याने पाणी घेऊन त्यावर त्या जागेवरती टाका आणि मग आपल्याला जमिनीवरती नतमस्तक होऊन देवाला नमस्कार करायचा आहे आणि आसनाची आपल्याला व्यवस्थित घडी करून ते योग्य ठिकाणी ठेवायचे आहे. धार्मिक मान्यतेनुसार आपली उपासना देवांना अर्पण होते, दैविक शक्ती वाढते. धार्मिक मान्यतेनुसार मंत्र जप हे व्यक्तीचे पुण्यकर्म म्हणून ओळखले जाते. त्यामुळे मंत्र उच्चार झाल्यानंतर आसनाच्या खाली पाणी शिंपडण्याचा महत्त्वाचा एक मंत्र जपातील नियम आहे. अशा प्रकारे भगवंतांचे नाम जप केल्यामुळे संसारामध्ये सुख, शांती आणि आपल्याला मोक्षप्राप्तीसाठी खूपच चांगले फळ मिळत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच महत्त्वाच्या टिप्स आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.